चिकनटाणा पोलिसांची देहविक्री सुरू असणाऱ्या हॉटेलवर कारवाई चिकनटाणा पोलीस स्टेशनच्या हद्दीत दुळे सोलापूर महामार्गावर झालता फाटा येथे ग्रामीण पोलीस यांच्या पथकाने देहविक्री सुरू असणाऱ्या हॉटेल गॅलक्सी येथे छापा मारला आहे यावेळी त्या हॉटेलमध्ये पाच महिलांची सुटका केली आहे आणि तीन आरोपींना अटक केली आहे संदीप भिकाजी खाजेकर भावेश जाधव व जब्बार निजाम शेख या आरोपींना ताब्यात घेत कारवाई केली आहे सुटका झालेल्या महिला या वेगवेगळ्या राज्यातील आहे पुढील कारवाई सुरू असल्याचे पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांनी सांगितले चिकलटाना हद्दीत काल का का एक पीटा अंतर्गत कारवाई झालेली आहे या याच्यामध्ये एएसटी यू ची टीम आणि लोकल पोलीस स्टेशन ची टीम तसेच डीवायएसपी यांचे पथक आणि स्वतः डीवायएसपी हे सर्व होते याच्यामध्ये एक गॅलेक्सी हॉटेल नावाचे एक हॉटेल आहे सुंदरवाडी शिवारातील चिकलठाणा पोलीस स्टेशन हद्दीत तिथे ही कारवाई झालेली आहे आणि या कारवाईमध्ये पाच महिला विक्टीमची सुटका केलेली आहे हे सर्व महिला जे वेगवेगळ्या राज्याची आहे आणि याच्यामध्ये तीन आरोपी पण अटक केलेले आहे या तीन आरोपीचं नाव आहे संदीप भिकाजी खाजेकर भावेश प्रवीण जाधव तसेच जब्बार निजाम शेख तीनही आरोपी अटक केलेले आहे आणि जे सुटका केलेली महिला आहे त्यांची पुढची जी कारवाई आहे ते सर्व चालू आहे तसेच या गुन्ह्याचे इन्व्हेस्टिगेशन पण चालू आहे यामध्ये आणखी आरोपीमध्ये काही वाढ होण्याची शक्यता आहे का सध्या जे आमचा तपास चालू आहे त्याच्यामध्ये यांच्या इंटरोगेशन चालू आहे जर त्याच्यामधून आम्हाला अजून माहिती भेटली अजून आरोपी जर असेल तर त्यांनाही आम्हाला आम्ही अटक करून पुढची कारवाई करू लोकनायक न्यूज